सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय Parisar Abhyas भाग 2, धडा दुसरा, संतांची कामगिरी याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे.
1. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा.
अ. संत नामदेव विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. आ. ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ आळंदी येथे जिवंत समाधी घेतली. ई. संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्जखते इंद्रायणी नदीमध्ये बुडवली. ई. समर्थ रामदासांनी बलोपासनेसाठी ठिकठिकाणी हनुमानाची मंदिरे उभारली.
2. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. श्रीचक्रधर स्वामींना कोणते भेदभाव मान्य नव्हते?
उत्तर. श्रीचक्रधर स्वामींना स्त्री पुरुष, जातीपाती हे भेदभाव मान्य नव्हते.
आ. संत नामदेवांनी लोकांच्या मनात कोणता निर्धार निर्माण केला?
उत्तर. धर्मरक्षणाचा व भक्तिमार्गाचा खंबीर निर्धार संत नामदेवांनी लोकांच्या मनात निर्माण केला.
ई. संत एकनाथांनी लोकांना कोणता उपदेश केला?
उत्तर. कोणताही उच्चनीच असा भेदभाव मानू नका असा उपदेश संत एकनाथांनी लोकांना केला.
ई. संत रामदासांनी कोणता संदेश दिला?
उत्तर. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे हा संदेश संत रामदासांनी दिला.
3. 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. संत ज्ञानेश्वर झोपडीत दार बंद करून का बसले?
उत्तर. एके दिवशी संत ज्ञानेश्वरांना गावात कोणी भिक्षा घातली नाही. सगळीकडे त्यांना वेडेवाकडे बोल ऐकावे लागले. त्यामुळे त्यांच्या बालमनाला खूप दुःख झाले. मग संत ज्ञानेश्वर झोपडीचे दार बंद करून आत दुःख करत बसले.
आ. संत तुकारामांनी लोकांच्या मनावर कोणता संदेश बिंबवला?
उत्तर. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. हा संदेश संत तुकारामांनी लोकांच्या मनावर बिंबवला. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.